शिवसेना शिंदे गटाचे ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुख सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते मुंबई येथे राष्ट्रवादी भवन मुंबई येथे घेतला जाहीर प्रवेश. बाळ्यामामा यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश घेताच महाविकास आघाडीची भिवंडी लोकसभेची उमेदवारीही बाळ्यामामा म्हात्रे यांना दिली जाईल असे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जाहीर केले.